नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा मोठ्या निर्णयाबद्दल ज्याची शेतकरी वर्गाला अनेक दिवसांपासून आतुरतेने वाट पाहत होते. होय, सरकारने रब्बी हंगामासाठी सरसकट हेक्टरी दहा हजार रुपयांचं अनुदान येथे वाटप सुरू केलेलं आहे. म्हणजेच तुमच्या खात्यात थेट पैसे जमा होणार आहेत. पण प्रश्न असा आहे, तुमच्या खात्यात आले का नाही आणि आले नसतील तर कधी येणार, कसं तपासायचं आणि काय करायचं याची सविस्तर उत्तर आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. पण मित्रांनो, या योजनेत काही महत्त्वाच्या अटी आणि अंतिम मुदत आहेत ज्या अनेकांना माहीतच नाही. त्या समजून घेणं फार गरजेचं आहे, कारण एक छोटीशी चूक झाली ना तर तुमचं नाव यादीतून वगळलं जाऊ शकतं. या अनुदानाचा फायदा नेमका कोणाला होणार आहे, कुठल्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे आणि सरकारने यावेळी शेतकऱ्यांसाठी काय नवीन बदल केलेले आहेत, हे सगळं आपण इथेच व्हिडिओत बघणार आहोत. याशिवाय काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत तर काहींचे अर्ज अजूनही प्रक्रियेत आहेत. तर तुमचं स्टेटस कसं तपासायचं आणि जर चूक झाली असेल तर ती कशी सुधारायची हेही मी या व्हिडिओत समजावून सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा, सरसकट हेक्टरी दहा हजार रुपये रब्बी अनुदान वाटप सुरू, तुम्हाला आले का? बघा, इथे महाराष्ट्र राज्याला अतिवृष्टी व परिस्थितीमुळे मोठा फटका बसलेला आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण आणि अंतिम दिलासा देणारा निर्णय इथे घेतलेला आहे. नुकसानीची भरपाई म्हणून अतिवृष्टी बाधित शेत क्षेत्रासाठी हेक्टरी दहा हजार रुपये इतके रब्बी अनुदान इथे मंजूर करण्यात आलेले आहे. बघा, इथे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. दहा हजार रुपये रब्बी अनुदान इथे सरकारनं जे आहे ना हे मंजूर केलेलं आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या अनुदानाच्या वाटपासाठी अकरा हजार कोटींचा मोठा निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. हे अनुदान लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात इथे जमा होणार आहे. बघू शकता, बघा इथे काय सांगितलेलं आहे की अठ्ठावीस ऑक्टोबरला इथे मंत्रिमंडळाची एक बैठक झाली होती आणि या बैठकीत अनुदानाच्या वाटपासाठी तब्बल अकरा हजार कोटींचा जो मोठा निधी आहे ना हा वितरणात इथे मंजुरी देण्यात आलेली आहे मंत्रिमंडळाच्या बैठकीत. हे अनुदान जे आहे ना हे लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथे जमा होणार आहे. आता अनुदान वाटपची वाटपाची जी प्रक्रिया आहे ही नेमकी कशी होणार आहे, तर याची प्रक्रिया दोन टप्प्यात होणार आहे. तर मंजूर झालेले हे रब्बी अनुदान पुढील पंधरा दिवसांच्या आत वाटप केले जाणार आहे. या अनुदानाचे वितरण कार्यक्षमतेने करण्यासाठी शासनाने दोन मुख्य टप्पे इथे निश्चित केलेले आहे. तर बघू शकता, जो पहिला टप्पा आहे ना आपला, हा पहिला टप्पा म्हणजे आधार संलग्न खात्यात थेट हस्तांतर होणार आहे. बघा, जर तुमचं जे आधार जे आपलं बँक अकाउंट असतं ना, हे जर आधार लिंक असेल तर तुमच्या अकाउंटवर डायरेक्ट डी बी टीच्या माध्यमातून इथे पैसे थेट तुमच्या अकाउंटवर इथे जमा होणार आहे. बघू शकता, बघा इथे काय सांगितलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक फार्मर I D नोंदणी यशस्वीरित्या झालेली आहेत आणि ती मंजूर आहे, अशा शेतकऱ्यांना कोणताही विलंब न लावता त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात अनुदानाचे वितरण केले जाणार आहे. बघू शकता, जर तुमच्याकडे फार्मर I D card असेल तर तुमच्या अकाउंटवर इथे कोणतेही हे कर न करता डायरेक्टली तुमच्या अकाउंटवर इथे पैसे जमा होणार आहे आणि आधार संलग्न खाते जे आहे ना, हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आधार लिंक करणे इथे महत्त्वाचं आहे अकाउंटला. जर तुम्ही आधार लिंक केलं नाही ना मित्रांनो, तर तुम्हाला इथे पैसे येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आधार लिंक करून घ्या. त्यानंतर जो दुसरा टप्पा आहे ना, हा दुसरा टप्पा म्हणजे ई के वाय सीचा आहे. बघा, ज्या शेतकऱ्यांची माहिती अर्जात अपूर्ण आहे, जुने गट नंबर आहे किंवा फार्मर I डीमध्ये तांत्रिक त्रुटी आहे, त्या शेतकऱ्यांना त्यांच्या माहितीतील त्रुटी दूर करून ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर अनुदानाचे वाटप केले जाणार आहे. बघा, जर तुम्ही फार्मर I D काढताना जर काही चूक केली असेल किंवा त्यामध्ये काही तांत्रिक त्रुटी असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्यायची. त्यामुळे काय होईल की ते अनुदान जे आहे ना, हे लवकरात लवकर तुमच्या अकाउंटवर इथे जमा होणार आहे. हा झाला दुसरा टप्पा. आता शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे आणि जी अंतिम मुदत आहे ना याची, ते सुद्धा आपण इथे बनवू. तरी हे जे महत्त्वाची सूचना आहे ना, या सूचना तुम्हाला शेवटपर्यंत बघायची आहे, कारण जर ह्या महत्त्वाच्या सूचना जर आपण पालन केलं नाही ना मित्रांनो, तर आपल्याला इथे एकही रुपया भेटणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, मागील खरीप अनुदानाच्या वेळी अपूर्ण माहितीमुळे लाखो शेतकऱ्यांची नुकसान भरपाई अडकली होती. ही चूक पुन्हा होऊ नये यासाठी शासनाने तातडीने निर्देश दिलेले आहे. बघा, मागील खरीप अनुदानाच्या वेळी काय झालं होतं की काही शेतकरी बांधवांनी अपूर्ण माहिती भरलेली होती. यामुळे काय झालं होतं की लाखो शेतकऱ्यांचे जे अनुदान आहे ना, हे अडकलं होतं, त्यांना अनुदान इथे भेटले नव्हतं. त्यामुळे ही चूक पुन्हा होऊ नये म्हणून इथे सरकारनं काय केलं की यासाठी तातडीने निर्देश दिलेले आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे माहिती अपडेट करण्यासाठी. बघा, ज्या सुमारे वीस टक्के शेतकऱ्यांची माहिती अद्यापही जमा झालेली नाही किंवा ज्यांच्या यादीत त्रुटी आहे, अशा सर्व शेतकऱ्यांनी तातडीने कारवाई करावी. बघा, इथे काय झालं की लवकरात लवकर आपल्याला माहिती अपडेट करायची, ज्यामध्ये काय आहे की वीस टक्के शेतकरी जी बांधव आहे ना, यांची माहिती अद्याप इथे जमा झाली नाही, त्यांच्यापर्यंत इथे अजून ती माहिती पोहोचली नाही किंवा त्यांची जी यादीत आहे ना, याच्यामध्ये त्रुटी झालेली आहे, त्यांच्या नावामध्ये म्हणा किंवा गट नंबर टाकताना अशा खूप साऱ्या त्रुटी होत असतात, त्या त्रुटी ते त्यांच्या अर्जामध्ये झालेल्या आहेत. तर अशा सर्व शेतकऱ्यांनी तातडीने इथे कारवाई करायची आहे. यासाठी जी अंतिम मुदत आहे ना, ही आपली सर्व माहिती एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. बघा, याची जी अंतिम मुदत आहे ना, ही अंतिम मुदत एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत जमा करण्याचे निर्देश जे आहे ना, हे सरकारने दिलेले आहे. याची तारीख अजूनसुद्धा वाढू शकते, त्यामुळे टेन्शन घ्यायचं कोणतंही काम नाही. आता यामध्ये संपर्क कोणाला साधायचा आहे? बघा, त्रुटी असलेली माहिती तुमच्या भागातील तलाठी कार्यालय किंवा कृषी कार्यालयात त्वरित जमा करावी. बघा, इथे आपल्याला जी त्रुटी आहे, ही त्रुटी आपल्याला चांगली करण्यासाठी काय करायचं आहे की तुमच्या गावातील जे भागातील जे तलाठी कार्यालय असतं किंवा कृषी कार्यालय, या दोन कार्यालयापैकी एकाशी आपल्याला त्वरित लवकरात लवकर इथे संपर्क साधायचा आहे मित्रांनो. त्यानंतर भरपाईची जी एकूण रक्कम आहे, शेतकऱ्यांना किती फायदा होणार. बघा, आता शेतकऱ्यांना नेमकी एकूण रक्कम किती भेटणार आणि शेतकऱ्यांना याचा नेमका किती फायदा होणार आहे ते सुद्धा इथे बघणे महत्त्वाचं आहे. बघा, या नवीन अनुदानामुळे शेतकऱ्यांना मिळणाऱ्या एकूण मदतीसाठी मोठी वाढ इथे झालेली आहे.
पूर्वीचे जे अनुदान होते खरीप दोन हजार पंचवीसमधील नुकसानीसाठी हेक्टरी साडेआठ हजार इतके अनुदान निश्चित केले गेले होते. नवीन अनुदान आता मंजूर झालेले हेक्टरी दहा हजार रुपये रब्बी अनुदान. एकूण भरपाई पात्र शेतकऱ्यांना दोन्ही अनुदानांचा मिळून मोठी रक्कम इथे मिळू शकते. बघा, जे आपलं पूर्वीचं अनुदान होतं म्हणजे खरीप हंगामामध्ये आपल्याला साडे आठ हजार रुपये हेक्टरी इतके निश्चित केलेलं होतं, पण आता जे नवीन अनुदान आहे रब्बी पिकासाठी, यासाठी आपल्याला तब्बल दहा हजार रुपये हेक्टरी रब्बी अनुदान इथे मंजूर करण्यात आलेलं आहे. बघू शकता बघा, याची जी एकूण भरपाई पात्र शेतकऱ्यांना दोन्ही जे अनुदान आहे ना, हे दोन्ही अनुदान मिळून मोठी रक्कम इथे मिळण्याची शक्यता आहे. हा मंत्रिमंडळाने इथे एक मोठा निर्णय इथे घेतलेला आहे. तरी आता आपण पुढे आणखीन काही माहिती बघणार आहोत, महत्त्वाचे निर निष्कर्ष बघणार आहोत, त्यानंतर यादीसुद्धा आपण इथे कशी बघायची ते सुद्धा सांगणार आहोत. तरी व्हिडिओ इथे शेवटपर्यंत पाहत राहणे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुमचा काही डाऊट असेल ना तो सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून इथे विचारू शकता. बघा, आता इथे महत्त्वाचे निष्कर्ष काय आहे, आधार पडताळणीनंतर एकापेक्षा जास्त गट असलेल्या शेतकऱ्यांची संख्या कमी झाल्यास उर्वरित पात्र शेतकऱ्यांच्या अनुदानाच्या रकमेत वाढ होण्याची शक्यता आहे. बघा, इथे काय सांगितलेलं आहे की जे आधार पडताळणी ना, या आधार पडताळणीनंतर एकापेक्षा जास्त गट असलेल्या शेतकऱ्यांची संख्या इथे कमी होणार आहे आणि उर्वरित जे पात्र शेतकरी आहे ना, या शेतकऱ्यांच्या अनुदानाच्या रकमेत इथे मोठी वाढ होण्याची जी शक्यता आहे, म्हणजे आपल्यासाठी एक प्लस पॉईंट आहे. या अनुदानासाठी त्र्याण्णव लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांचा आकडा विचारात घेण्यात आलेला आहे. बघा, या अनुदानासाठी मंत्रिमंडळात एक निर्णय झाला होता आणि त्या निर्णयानुसार आपल्याला अकरा हजार कोटी ते मंजूर करण्यात आले होते आणि त्याचनुसार आता जवळजवळ त्र्याण्णव लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांना इथे विचारात घेण्याचा इथे आलेला आहे. म्हणजे बघू शकता बघा, आपल्याला इथे लवकरात लवकर जे आता रब्बी अनुदान आहे ना, हे सुद्धा इथे भेटणार आहे. तुम्हाला खरीप अनुदान इथे नुकसान भरपाई भेटली का ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर भेटली नसेल तर त्यासाठी काय प्रोसेस करायची ते सुद्धा आपण या मागील व्हिडिओमध्ये सांगितले, तरी तो व्हिडिओ तुम्ही आहे ना तो पूर्ण बघून घ्या, कारण त्याच्यामध्ये आपण पूर्ण प्रोसेस सांगितलेली आहे. तुम्ही रक्कम किती जमा झाली, कसं चेक करायचं आणि जर झाली नसेल तर कोणाशी संपर्क साधायचा, काय करायचं, ही सर्व जी माहिती आहे आपण त्या मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे आपण दिलेली आहे. तरी तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. आणि आता जर हे खरीप रब्बी हंगाम आहे ना, हे सुद्धा आपल्याला इथे भेटणार आहे. तर असा हा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व जी माहिती आहे ना, ही माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. आणि जर तुमच्या काही समस्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून इथे कमेंटमध्ये विचारू शकता. तुमच्या कमेंटचं आम्ही पूर्णपणे इथे रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, त्यांनासुद्धा ही माहिती पाठवा. तर चला भेटूया एका पुढच्या अशाच नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, टेक केअर.